Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे ज्ञान देणाऱ्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा. मात्र अहिल्यानगरच्या केडगाव उपनगरातील अंबिकानगर येथे एका वेगळ्याच भावनिक क्षणांची अनुभूती आली, जेव्हा गेली पस्तीस ते चाळीस वर्ष अविरतपणे ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या ज्येष्ठ शिक्षक शिक्षकांचा सन्मान केला गेला. या सत्कारानं अनेक गुरुजन भारावून गेले. श्री गणेश दत्त देवस्थान ट्रस्ट आणि संदीप कोतकर युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानं हा सत्कार सोहळा भूषण गुंड यांच्या पुढाकारातून पार पडला. गुरुपौर्णिमेनिमित्तानं गुरुजनांचा योग्य पद्धतीनं सन्मान व्हावा ही काळाची गरज ओळखून गुंड यांनी या कार्यक्रमाची आखणी केली. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या या गुरुजनांना जेव्हा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवलं गेलं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील उमटलेले समाधानाचे भाव हे अवर्णनीय होते. वर्षानुवर्ष निस्वार्थ सेवा दिलेल्या या शिक्षकांना योग्य तो मान मिळाल्यामुळं त्यांनी भूषण गुंड यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि गणेश वंदनेनं झाली. त्यानंतर हरिभक्तपरायण स्वानंद महाराज जोशी यांचं प्रवचन झालं. उपाध्यक्ष बाबासाहेब राशीनकर आणि नंदकुमार पोळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर ज्ञानेश देशपांडे यांनी सूत्रसंचालन केलं आणि संदीप दादा कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड तसेच प्रमोद शेजूळ यांनी सर्वांचे आभार मानले.
श्री गणेश देवस्थान ट्रस्ट, केडगाव, अंबिकानगर आणि संदीप दादा कोतकर युवा मंच यांच्या वतीनं श्रीयुत भूषण गुंड सर यांनी आज इथे गुरुतुल्य शिक्षकांचा सन्मान क करण्याचे योजिले होते. हा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ गुरुतुल्य व्यक्तिमत्व, शिक्षक आणि विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी कार्य केलेले आहेत, जसं गायन, नृत्य, क्लासेस, त्यानंतर इंग्लिश मीडियममधली शिक्षक, या सर्वांचा सन्मान केलेला आहे. आज अहिल्यानगरमधल्या अंबिकानगरसारख्या उपनगरामध्ये हा कार्यक्रम हा अत्यंत स्तुत्य उपक्रम झालेला आहे. आजपर्यंत म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस वर्षामध्ये केडगाव परिसरामध्ये असा कार्यक्रम कधीही झालेला नव्हता. आणि आत्ता जेव्हा हा कार्यक्रम संपन्न झाला याच्यानंतर पुरस्कार्थी जे आहेत ते खूपच खुश आहेत. त्यांनी स्वतःहून सांगितलं की गेल्या तीस वर्षापासून आम्ही इथले रहिवासी आहोत, पण शिक्षक म्हणून आमचा ह्या भागामध्ये पहिल्यांदाच सन्मान झालेला आहे. त्यामुळं हा कार्यक्रम हा अत्यंत उच्च दर्जाचा कार्यक्रम झालेला आहे. तसंच याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. कार्यक्रमाला उशीर होऊनही कोणीही कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ केला नाही, आयोजकांना कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही, उलट उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी मदत केली आणि हा कार्यक्रम उचलून धरला. श्रीयुत भूषण गुंड सरांचे अगदी मनपूर्वक आभार की त्यांनी ह्या कार्यक्रमात त्यांना सर्वतोपरी मदत केली आणि आम्हा शिक्षकांचा त्यांनी खूप छान पद्धतीनं सन्मान सत्कार केला. यामध्ये एक सांगू इच्छिते की ग्रंथपाल हा सुद्धा थोडासा नामानिराळा राहत होता, परंतु मी स्वतः ग्रंथालय आणि माहिती क्षेत्रातली आहे आणि त्यांनी ह्या गोष्टीची माझ्याही कार्याची दखल घेतली, याचा मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त श्री गणेश दत्त देवस्थान ट्रस्ट तसेच संदीप युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड यांच्या सहकार्याने आपण अंबिकानगर परिसरातील सर्व शिक्षक व शैक्षणिक काम क संदर्भात काम करणाऱ्या सर्व शिक्षकांचा आणि शिक्षकांचा गौरव सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यात मोठ्या संख्येने महिला आणि रिटायर्ड शिक्षक तसेच सर्व शिक्षिका हे हजर होते. सर्वांच्या गौरव प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या ज्या भावना होत्या, बऱ्याच जणांच्या भावना अशा होत्या की बुवा चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर आम्हाला असा काहीतरी एक घरगुती कार्यक्रम किंवा असा व्यवस्थित असा आमचा सन्मान सोहळा, आमचा सन्मान केला आहे, हे असं ऐकताना आम्हाला खरंच म्हणजे खूप बरं वाटलं की आपण काहीतरी शैक्षणिक क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात काम करतोय, तर हे खूप चांगलं करतोय. आणि ह्या कार्यक्रम असं करत असताना आम्हाला भूषण गुंडसारखे दादासारखी माणसं भेटत आहेत, हे बी आमचं आम्ही भाग्य समजतोय.
गुरु शिष्याच्या समर्पणाचा समर्पण सांगणारा सण या ठिकाणी आहे. आज या गुरुपौर्णिमेनिमित्त बोलताना मला बालवाडीपासून शिकवलेल्या अशा Misal madam, Shejul madam, Chobe sir या सर्वांनी, आता आम्ही शाळेत असताना सर एकदम डांबरट होतो, पण या सर्वांनी आम्हाला घडवण्याचं काम केलं आणि कोलते सरांच्या कॉलेजपर्यंत जाण्याची आमच्यावर कधी वेळ आली नाही. शिकण्याची इच्छा होती पण उद्योगधंद्यात लवकर लागलो त्यामुळं, पण या सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळं आज कुठेतरी समाजात एक चांगलं काम करण्याची शक्ती या शिक्षकांमुळं या ठिकाणी मला मिळाली. या सर्व शिक्षकांना मी आमच्या संदीप दादा कोतकर युवा मंचाच्या मार्फत तसेच श्री दत्त देवस्थानच्या मार्फत आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
याप्रसंगी डॉक्टर शरद कोलते, उद्योजक सागर सातपुते, चेअरमन बापूसाहेब सातपुते, मारुती चोभे, आनंद पाठक, खजिनदार संजय बोरगे, शिरीष हुंडे, नंदकुमार पोळ, शरद आचारी, दिलीप शेजूळ, अजित पवार, शारदा शेजूळ, वसुधा देशपांडे, प्रतिमा कुलकर्णी, गौरी ठाणेकर, संजय निक्रड, प्रमोद कुलकर्णी, राजेश देशपांडे यांसह अनेक शिक्षक, शिक्षिका, ज्येष्ठ नागरिक, युवा मंचचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.